अंकशास्त्र एक ते नऊ अंकात गणितशास्त्र समावलेले आहे. माणसाच्या जीवनातील सर्व घटना अंकानुसार घडत असतात. प्रत्येक अंकाशी ग्रह जोडलेले आहेत. प्रत्येक अंकावर एका विशिष्ट ग्रहाचे आधिपत्य असते. आपल्या जन्मतारखेवरून व नावाच्या अक्षरावरून आपल्यावर कोणत्या ग्रहाचे वर्चस्व आहे ते कळते. तसेच शरीररचना, स्वभाव, आवडीनिवडी, व्यक्तिमत्व हे सारे त्यावर अवलंबून असते. आपण कोणते क्षेत्र निवडावे, नोकरी करावी का व्यवसाय, आपला जोडीदार, वास्तू, वाहन, आरोग्य, भाग्य, वर्ष, शहर अशा अनेक घडामोडी आपल्या जीवनात केव्हा व कशा येतील याचे पूर्वज्ञान आपल्याला अंकशास्त्राच्या माध्यमातून होत असते. चला तर मग आपण एक ते नऊ अंकांचे शास्त्र पाहू. त्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा आणि यशस्वी जीवनाचे मंत्र मिळवा.